कोल्हापूरच्या कोर्ट परिसरामध्ये आज सकाळपासून खूप मोठ्या प्रमाणावरती पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता. एकंदरीतच आज prashant koratkar याची पोलीस कोठडी संपलेली होती आणि त्यानंतर आज सुनावणी कोल्हापूरच्या कोर्टमध्ये होणार होती आणि त्यामुळेच संपूर्ण कोर्ट परिसरामध्ये पोलीस छावणीचं स्वरूप आपल्याला दिसून येत होतं. आणि ह्यामध्ये जे सर्वसामान्य नागरिक आहेत कोर्टामध्ये आपल्या वैयक्तिक कामासाठी येत होते, जे कोर्टातील वकील आहेत, या सगळ्यांचीच कसून तपासणी या ठिकाणी पोलिसांकडून होत होती. इवन ज्या दिवशी prashant koratkar याला तेलंगणा राज्यातून कोल्हापूर पोलिसांनी कोल्हापूरमध्ये आणलं त्या दिवशी शिवप्रेमी यांनी आहे जे सांगितलेलं होतं की की ज्या prashant koratkar याचं कोल्हापुरी पायतान घेऊन आम्ही स्वागत करू आणि त्यामुळे त्या दिवशी अनेकांनी कोल्हापुरी पायतान घातलेलं होतं आणि त्यानंतर पायतान दाखवण्याचा देखील प्रयत्न केलेला होता. तसा पद्धतीचा प्रयत्न आज होऊ नये, कोरटकर याच्यावरती हल्ला होऊ नये, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती कोल्हापूर कोर्ट परिसरामध्ये पोलीस बंदोबस्त तर ठेवण्यात आलेला होताच, मात्र ज्या ज्या नागरिकांनी, वकिलांनी, पोलिसांनी असेल कोल्हापुरी पायतान पायामध्ये घातलेले आहे त्यांना ते पायतान प्रवेशद्वाराजवळच काढून कोर्टामध्ये प्रवेश दिला जात होता. जे नागरिक कोर्टामध्ये कामकाजासाठी येत होते, कामानिमित्त येत होते, त्यांची सगळ्यांची कागदपत्र पाहिली जात होती. एवढा सगळा कडेकोट पोलीस बंदोबस्त असताना देखील सुनावणी झाल्यानंतर पोलीस पुन्हा कोरटकर याला घेऊन जात असताना एका वकिलाने थेट कॅन्टीन परिसरामध्ये कोरटकर याच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला आहे आणि यानंतर एकच खळबळ आज कोल्हापूरमध्ये उडालेली आहे. कोल्हापूर कोर्टामध्ये देखील उडालेली पाहायला मिळाली. पोलिसांचा खूप मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला असताना देखील इतर कोणी नाही, शिवप्रेमी नाही, सगळ्यांचा सगळ्यांनाच आहे जो कोर्टामध्ये येण्यासाठी अटकाव करण्यात आलेला होता. कोणालाही आतमध्ये सोडलं जात नव्हतं. मात्र एका वकिलानेच आहे जे कोरटकर याच्यावरती हल्ला केलेला आहे, त्यामुळे संपूर्ण कोर्टामध्ये तणावाची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. कोल्हापूर कोर्टमध्ये आज सकाळी कोरटकर याला आणण्यात आलेलं होतं. खरं तर कोरटकर याची दुपारी सुनावणी होणार होती, मात्र पोलिसांनी खबरदारी म्हणून आणि काळजीचं कारण म्हणूनच सकाळी लवकर कोर्टामध्ये त्याला घेऊन आलेले होते. त्यानंतर संपूर्ण कोर्ट परिसरामध्ये आपण पाहिलं तर पोलिसांचा बंदोबस्त आपल्याला तैनात करण्यात आलेला पाहायला मिळाला. कोल्हापूर कोर्टातून सुनावणी झाल्यानंतर बाहेर पडत असताना कोरटकर याच्यावरती अमित भोसले या वकिलाने हल्ला करण्याचा प्रयत्न केल्याचा व्हिडिओ आता व्हायरल होतो आहे. आणि दुसऱ्या बाजूला सुनावणीमध्ये नेमकं काय झालं, आज सुनावणीमध्ये युक्तिवाद काय झालेला आहे, दोन्ही बाजूच्या वकिलांनी काय युक्तिवाद केलेला आहे, या सगळ्याविषयी आपण सविस्तर जाणून घेणार आहोत.
तर खरं तर छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य करणारा आणि तसेच इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी देणारा prashant koratkar गेल्या अनेक दिवसांपासून फरार होता. तब्बल महिनाभर त्याने पोलिसांना गुंगारा दिला आणि त्यानंतर कोल्हापूर पोलिसांना तो तेलंगणा राज्यामध्ये आढळून आला. तेथून ताब्यात घेऊन पोलिसांनी थेट त्याला कोल्हापुरातील जुना राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये मंगळवारी आणलं. त्यानंतर कोल्हापूर कोर्टामध्ये सुनावणी झाली. या सुनावणीमध्ये कोरटकर याला पोलीस कोठडी आहे जी तीन दिवसांची सुनावण्यात आली, तीच पोलीस कोठडी आज संपली. मात्र या तीन दिवसांच्या पोलीस कोठडीमध्ये त्याने पोलिसांना चौक तपासासाठी पूर्णपणे सहकार्य केलं. पोलिसांनी चौकशी केलेली होती त्याच्याकडे, या चौकशीला देखील त्यांनी चांगले चांगल्या पद्धतीने सहकार्य केलेलं आहे. आणि इंद्रजित सावंत यांना जो फोन केलेला होता तो फोन ह्याच्या आधी कोरटकर यांनी म्हटलेलं की हा फोन मी केलेला नाहीये, कोणीतरी माझा आवाज वापरलेला आहे, आवाज बदलून हा फोन केल्याचा दावा त्याने केलेला होता. परंतु पोलीस चौकशीमध्ये त्याने स्वतःच सांगितलेलं आहे, कबुली जबाब दिलाय की होय हा फोन मीच केलेला होता. तसंच मोबाईलमधील डेटा देखील त्याने डिलीट केलेला, हा डेटा देखील मी स्वतः डिलीट केला अशी असा त्याने कबुली जबाब दिलाय. त्यामुळे चौकशीला पूर्णपणे त्याने सहकार्य केलेलं होतं. म्हणून पुढचा तपास करण्यासाठी तसेच कोरटकर ह्या महिनाभरामध्ये कुठे कुठे गेला होता, तो कोणत्या कोणत्या हॉटेलमध्ये राहिलेला होता, तसेच कोणत्या गाड्यांनी फिरलेला आहे, त्याला सहकार्य कोणी कोणी केलेलं आहे, या सगळ्याचीच तपासणी करण्यासाठी कोल्हापूर पोलिसांनी कोर्टाकडे पोलीस कोठडी मागवून घेतलेली होती. त्यामुळे ही पोलीस कोठडी मिळावी म्हणून वकिलांनी युक्तिवाद मांडला. इंद्रजित सावंत यांच्याकडून असीम सरोदे हे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आज सुनावणीला हजर होते, तर कोरटकर यांचे वकील सौरभ घाग हे प्रत्यक्षात उपस्थित होते, तर सरकारी वकील सूर्यकांत पवार हे देखील उपस्थित होते. यावेळेला सौरभ घाग यांनी असं म्हटलं की त्यांनी चौकशीला पूर्णपणे सहकार्य केलं आहे, तर मग आता पोलीस कोठडी का वाढवून देण्यात यावी, पोलीस कोठडी वाढवण्याची गरज नाहीये. परंतु असीम सरोदे यांनी सांगितलं की तो कुठे कुठे फिरला होता, त्याच पद्धतीने कोणकोणत्या वाहनाने फिरलेला आहे, त्या सगळ्याचीच चौकशी करणे आणि ते ताब्यात वाहने घेणे, तसेच कोणी कोणी सहकार्य केलं या सगळ्याची माहिती घेण्यासाठी अजून पोलीस कोठडी मिळणे गरजेचं आहे. त्यामुळेच न्यायालयाने काहीच वेळापूर्वी कोरटकर याला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. तीस मार्च पर्यंत ही पोलीस कोठडी सुनावली आलेली सुनावण्यात आलेली आहे. तसेच पोलिसांच्या चौकशीमध्ये कोरटकर यांनी अनेकांची नावं देखील घेतलेली आहेत. त्या ना ज्यांची ज्यांची नावं घेतलेली आहेत त्या नाव नावाच्या व्यक्तींचा तपास घेऊन त्यांची चौकशी करणं देखील वकिलांच्या समोर आव्हान आहे. त्यामुळे पोलिसांना ही पोलीस कोठडी खूप महत्त्वाची होती आणि ही आता दोन दिवसांची मिळालेली आहे. या दोन दिवसांमध्ये कोरटकर कसा चौकशीला सामोरं जातोय, कारण की गेल्या तीन दिवसांपासून पोलीस कोठडीमध्ये पोलिसांनी दिवस रात्र आहे जो प्रश्नांचा भडीमार कोरटकरवरती केलेला होता. या प्रश्नांना त्याने योग्य पद्धतीने उत्तरं दिली, तर काही अडचणीचे प्रश्न होते त्यावेळेला मात्र त्याने मौन धरल्याचं पाहायला मिळालं. ह्या चौकशी दरम्यान त्याने छातीत दुखल्याचं देखील पोलिसांना सांगितलं, त्यामुळे त्याला वैद्यकीय तपासणीसाठी देखील नेण्यात आलेलं होतं. आणि आता पुन्हा एकदा दोन दिवसांची पोलीस कोठडी मिळालेली आहे. या पोलीस कोठडीमध्ये कोणकोणत्या प्रश्नांची उकल होते, कोणती उत्तरं मिळतात, तो कुठे गेलेला होता, त्याला तेलंगणापर्यंत जाईपर्यंत कोणी कोणी सहकार्य केलेलं आहे, त्याचबरोबर त्याने ऑनलाईन पेमेंट केलेलं नव्हतं, तर पैशाच्या पैसे आहेत जे त्याने या प्रवासादरम्यान वापरले, त्यामुळे पैशाची मदत त्याला कोणी केली, कोणकोणत्या मार्गावरून गेला, त्या ठिकाणी जे जे टोलनाके आहेत त्या टोलनाक्यांचं सीसीटीव्ही फुटेज तपासणं हा पोलिसांच्या समोर आव्हान असणार आहे. कारण की या सीसीटीव्ही फुटेजमध्ये ज्या वाहनातून कोरटकर गेला त्या वाहनामध्ये त्याच्यासोबत आणि कोण होतं, त्यामुळे जे कोणी वाहनामध्ये असतील ते कोण आहेत या सगळ्याचाच तपास करण्यासाठी पोलिसांकडे पुरेसा वेळ पोलिसांना पुरेसा वेळ मिळणं गरजेचं आहे. म्हणून आता जी न्यायालयाने पोलीस कोठडी दोन दिवसांची सुनावलेली आहे कोरटकरला, या दोन दिवसांच्या पोलीस कोठडीमध्ये चौकशीला कोरटकर कसा सामोरा जातो हे पाहणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर होणारी सुनावणी, या सुनावणीमध्ये कोरटकरला दिलासा मिळणार का, का कोरटकरचा पाय आणखीन खोलात जाणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये आजच्या सुनावणीमध्ये सकाळी आठ वाजल्यापासून जो पोलिसांनी कडेकोट पोलीस बंदोबस्त कोर्ट परिसरामध्ये ठेवलेला होता, त्या संपूर्ण कडेकोट पोलीस बंदोबस्तामध्ये शेवटी सुनावणी झाल्यानंतर आहे ते कोरटकर याच्यावरती वकिलाने जो हल्ला केला, या हल्ल्यानंतर कोल्हापूरमध्ये हल्ल्याचा जो प्रयत्न केला, या प्रयत्नानंतर कोल्हापूरमध्ये एकच खळबळ उडालेली आहे. कारण एकीकडे सर्वसामान्य नागरिकांची कसून तपासणी केली जात होती, त्यानंतर माध्यमकर्मी जे येत होते त्यांना देखील जाण्यासाठी म्हणजे कोर्ट परिसरामध्ये फिरण्यासाठी अटकाव केला जात होता. मात्र वकिलांनीच हल्ला केल्या हल्ल्याचा प्रयत्न केल्याने नेमकं आता कशा पद्धतीने कोरटकर याला कोर्टामध्ये हजर केलं जाणार, त्याला कोल्हापूरमध्ये पोलीस कोठडीमध्ये कशा पद्धतीने ठेवणार, त्याची आणखीन सुरक्षा वाढवणार का, या सगळ्याकडे पाहणं आता महत्त्वाचं आहे. याबरोबरच मी इथेच थांबते. लोकमतसाठी कोल्हापूरहून दुर्वा दळवी, धन्यवाद. कोरटकर प्रकरणी आणखीन काही अपडेट असेल तर मी नक्कीच लाईव्ह येऊन त्याच्याबद्दल अपडेट देईन. धन्यवाद.